लक्ष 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 लक्ष.
GSPI नाशिक येथील विद्यार्थिनी हंसिका टिल्लू हिचे NDA प्रवेश परीक्षेत दैदिप्यमान यश. नाशिक येथील महाराष्ट्राच्या गर्ल्स सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट GSPIच्या पहिल्या बॅचमधील ठाणे येथील हंसिका टिल्लू हिची NDAच्या गुणवत्ता यादीत निवड झाली असून या विद्यार्थिनीने राष्ट्रीय संरक्षण अकादमी NDAमध्ये प्रवेश परीक्षा उत्तीर्ण करून देशात 39वा आणि मुलींमध्ये पाचवा क्रमांक पटकावला आहे. या ऐतिहासिक कामगिरीमुळे गर्ल्स सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट नाशिक येथील विद्यार्थिनी हंसिका मोहन टिल्लू हिचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी मंत्रालय, मुंबई येथे सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील मुलींना जास्तीत जास्त संख्येने संरक्षण सेवेमध्ये अधिकारी म्हणून जाता यावं, याकरिता दादाजी भुसे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनाद्वारे मुलींची सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था ही नाशिक येथे सुरू करण्यात आली. या संस्थेतील विद्यार्थिनी हंसिका टिल्लूचे दैदिप्यमान यश संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नाशिक Laksh News bureau report, Nashik.